मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी नगर जिल्ह्यातील सुप्यात होते. सुपा औद्योगिक क्षेत्रातील तोरल इंडिया या प्रकल्पाचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री राधाकृष्ण विखे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विक्रम पाचपुते, महंत नामदेव शास्त्री, महंत शिवाजी महाराज, तोरल इंडियाचे प्रमुख भरत गीते आदी यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्योगधंद्यांना त्रास देणाऱ्या घटकांना ठोकून काढले जाईल असा स्पष्ट इशारा दिला. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सहनशील मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध आहेत. यापूर्वी त्यांच्या तोंडून अशी भाषा ऐकिवात आली नव्हती. अगदी सोज्वळ मुख्यमंत्री म्हणून ते ओळखले जातात. परंतु थेट पारनेर तालुक्यात येऊन त्यांनी ही भाषा वापरल्याने चर्चा वाढल्या. पारनेर व सुपा परिसरातील उद्योजकांकडून उकळली जाणारी हप्तेखोरी दहशत आता थेट त्यांच्या कानापर्यंत गेल्यानेच त्यांनी ही भाषा वापरल्याचे सांगितले गेले. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर पुणे महामार्गावरील पारनेर तालुक्यातील सुपा एमआयडीसीत तोरल इंडिया प्रकल्पाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवारी झाले. ही कंपनी नगर जिल्ह्यात सुमारे पाचशे कोटींची गुंतवणूक करणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून बाराशे जणांना रोजगार मिळणार आहे. या उद्घाटनाला मुख्यमंत्र्यांसह उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री राधाकृष्ण विखे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विक्रम पाचपुते, तोरल इंडियाचे प्रमुख भरत गीते हे उपस्थित होते. याच कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या भाषणाची चांगलीच चर्चा झाली. फडणवीस म्हणाले, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास सध्या सुरू आहे. त्यासाठी उद्योगधंद्यांची उभारणी करण्यात येत आहे. नागरिकांना उद्योगांकडून काही अडचणी असतील तर त्यांनी अधिकृत यंत्रणेकडे तक्रार करावी. मात्र उद्योगांना दिला जाणारा बेकायदेशीर त्रास खपवून घेतला जाणार नाही. सुपा औद्योगिक क्षेत्रात नवीन उद्योग येत असताना येथे काही वाईट उद्योगही निर्माण होत असल्याची माहिती आहे. अशा घटकांकडे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत गांभीर्याने पाहिले जाईल. जिल्हा पोलीस अधीक्षकांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. ईज ऑफ डुईंग बिझनेस, उत्पादन खर्चातील सुलभता आणि मजबूत कायदा सुव्यवस्थेमुळे महाराष्ट्रात उद्योगवाढ होत आहे. याच पार्श्वभूमीवर औद्योगिक क्षेत्रातील अगदी लहान घटनाही गंभीर मानून त्यावर तातडीने कारवाई केली जाईल असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. आपल्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी मेक इन इंडियाचीही माहिती दिली. ते म्हणाले, महाराष्ट्रात उद्योगवाढ होत असताना पर्यावरणाचे संरक्षणही तितकेच महत्त्वाचे आहे. उद्योग पर्यावरणपूर्वक असले पाहिजेत. उद्योगवाढ आणि पर्यावरण यांचा समतोल साधणे आवश्यक आहे. यापूर्वी उद्योगवाढ प्रामुख्याने मुंबई पुणे पट्ट्यात मर्यादित होती. आता उद्योगांचे विकेंद्रीकरण सुरू करण्यात आले आहे. राज्याच्या प्रत्येक भागात उद्योग पोहोचविण्याचा प्रयत्न आहे. मेक इन इंडियाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार करण्याचा सरकारचा प्रयत्न असून उत्पादन क्षेत्र अर्थव्यवस्थेचा कणा ठरणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दावोस गुंतवणूक परिषदेमधून उत्तर महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांमध्ये पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. त्यातून पंच्याहत्तर हजार जणांना रोजगार मिळणार आहे. यापैकी नगर जिल्ह्यात बारा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होऊन अठरा हजार जणांना रोजगार उपलब्ध होईल, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला.
दावोस परिषदेत झालेले सुमारे पंच्याहत्तर टक्के करार प्रत्यक्षात मार्गी लागतात, तर केवळ पंचवीस टक्के करार भूराजकीय परिस्थितीमुळे रखडतात, असेही त्यांनी सांगितले. सुपा व पारनेर तालुक्यातील एम I D सीमध्ये उद्योजकांना त्रास होतो. काही गुंड प्रवृत्तीचे लोक येथील व्यावसायिकांकडून हप्ता वसुली करतात. या त्रासाबाबत या उद्योजकांनी यापूर्वी अनेकदा तक्रारी केल्या, परंतु काही राजकीय नेत्यांचे पाठबळ या गुंडांना असल्याने तो त्रास कमी झाला नाही. हाच विषय काही उद्योजकांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातला. हे सगळं गंभीर होतं. त्याच मुद्द्याची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी आता ठोकून काढण्याचा इशारा दिलाय. ठोकून काढणे म्हणजे कायद्याच्या चौकटीत कारवाई केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? मुख्यमंत्र्यांनी दम दिल्यावर उद्योजकांना त्रास कमी होईल का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.